आणि यानंतरची बातमी आहे Lakshman Hake यांच्या उपोषणाची. Lakshman Hake आणि Navnath Waghmare यांच्या उपोषणाचा आजचा 10वा दिवस आहे. दोघांच्याही तब्येतीची डॉक्टरांकडून तपासणी करण्यात आली आहे. दोघांची प्रकृती खालावल्याची माहिती आहे. ओबीसी आरक्षणासाठी Lakshman Hake यांचं उपोषण सुरू आहे आणि या उपोषणाचा आजचा 10वा दिवस आहे. दोघांचीही प्रकृती खालावल्याची माहिती या क्षणाला कळतीये. हाके आणि वाघमारे यांचं ओबीसी आरक्षणासाठी उपोषण सुरू आहे. उपोषणाचा आजचा 10वा दिवस आहे आणि दोघांच्याही तब्येतीची डॉक्टरांकडून तपासणी करण्यात आलेली आहे. दोघांची प्रकृती ही खालावल्याची माहिती समोर येते. तर कालच सरकारचं एक शिष्टमंडळ त्यांच्या भेटीला गेलेलं होतं. आज देखील छगन भुजबळ यांच्या नेतृत्वाखाली एक शिष्टमंडळ त्यांच्या भेटीला जाणार आहे.